हे पुणे आहे की आणखी? पुणे शहरात काय चालले आहे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. देशाची शैक्षणिक आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात सातत्याने गोळीबाराच्या घटना घडत आहेत. गेल्या 3 दिवसात 3 गोळीबार झाले आहेत. पुणे शहरात सोमवारी गोळीबार पुन्हा झाला आहे. पुण्यातील कोंढव्यात गोळीबाराची ही घटना आहे. वाळू व्यावसायिकावर हा गोळीबार झाला आहे. या प्रकरणामुळे पुण्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वाळू व्यावसायिक दिलीप गायकवाड यांच्यावर गोळीबार झाला आहे. कोंढवा परिसरातील साळवे नगरमध्ये सोमवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास 2 ते 3 जणांनी त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात ते जखमी झाले आहेत. त्यांना नजीकच्या रुग्णालयात दाखल केले. त्यांची प्रकृती धोक्याबाहेर आहे. 2-3 दिवसांपूर्वी पुण्यातील सिंहगड किल्ल्याजवळ असलेल्या सांबरेवाडी येथे 2 गटामध्ये गोळीबार झाला होता. खडकवासला धरणापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या सांबरेवाडी गावामध्ये गोळीबार शनिवारी झाला होता. पूर्व वैमनस्यातून झालेल्या या प्रकारात एकाच जागीच मृत्यू होता, तर दुसरा गंभीर. त्यानंतर पुणे येथील उरुळी कांचन भागात गोळीबाराची घटना घडली. बापू शितोळे या व्यक्तीने 3 ते 4 जणांवर गोळीबार केला होता. त्यात काळूराम गोते हे गंभीर जखमी झाले होते. आता पुणे शहरातील कोंढव्यात गोळीबाराची घटना सोमवारी घडली. त्यामुळे हे पुणे शहर आहे की आणखी काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.